तहसील कार्यालयासमोरील रस्त्यावर वाहनांची गर्दी, पार्किंगसाठी पर्यायी जागेचा अभाव. पुसद येथील तहसील व उपविभागीय अधिकारी कार्यालयात कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना त्यांची दुचाकी वाहने लावण्यासाठी पर्यायी पार्किंगची जागा नसल्याने जयस्तंभ परिसरात व समोरच्या रस्त्यावर वाहने लावावी लागतात. यामुळे तहसील चौकात अनेकदा वाहतूक विस्कळीत होऊन छोटे मोठे अपघात व वादाचे प्रसंग उद्भवत असतात. तालुक्यातील शेवटच्या टोकापासून तहसील कार्यालयात नागरिकांना शासकीय कामासाठी यावे लागते. हल्ली ग्रामीण भागातून दुचाकींवर येणाऱ्यांची संख्या वाढली आहे. तहसील कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना त्यांच्या दुचाकी ठेवण्यासाठी जागा तर नाही, परंतु या ठिकाणी कोणताही सुरक्षा रक्षक देखील नाही. त्यामुळे वरील प्रमाणे वाहने रस्त्यावर व अस्तव्यस्त लावली जातात. विशेष म्हणजे बहुतांश वाहने हँडल लॉक केलेली असल्यामुळे एखादे मोठे वाहन आल्यास रस्त्यावरील दुचाकी सहज बाजूला करता येत नाही. त्यामुळे हँडल लॉक केलेली दुचाकी 2-3 जणांना उचलून रस्ता मोकळा करावा लागतो. दरम्यान याच मार्गावर कोशटवार दौलतखान विद्यालय असून दुपारी 11:30 ते 12:30 या वेळेत सकाळची शाळा सुटते तर दुपारची शाळा भरत असते. यावेळेत विद्यार्थ्यांची दुचाकी वाहने, ऑटो, स्कूल बसची रहदारी वाढून वाहतूक व्यवस्था कोलमडून जाते. विशेष म्हणजे याच परिसरात उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व शहर पोलीस स्टेशन आहेत. या समस्येला अधिकाऱ्यांनी गांभीर्याने सोडवण्याची मागणी पालकवर्गांकडून होत आहे. प्रतिनिधी उमेश राठोड, पुसद.